श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सव हा 22 सप्टेंबर 2025पासून सुरू होणार आहे. नवरात्र उत्सवामध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासूनच प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणजे आपण आपल्या भगवतीची सेवा म्हणून, आपल्या कुळदेवीची सेवा म्हणून आपण आपल्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. नवरात्रीच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाची विशेष अशी ही सेवा असते. बघा, आपण जेव्हा घटस्थापना करतो तेव्हा शेतातील 7 प्रकारचे, 5 प्रकारचे किंवा 9 प्रकारचे धान्य आपण त्या घटामध्ये पेरत असतो आणि त्या घटाची जेवढी म्हणजे त्याचे त्या आपण त्याच्यामध्ये जे धान्य टाकलेले आहे ते धान्य जेवढे छान दाटसर, हिरवेगार, टवटवीत उगवतात तेवढी आपल्या घराण्याची येणाऱ्या ह्या वर्षामध्ये, पुढच्या वर्षामध्ये आपली प्रगती होती अशी देखील मान्यता आहे. म्हणून जर घटस्थापना करताना तुम्ही योग्य प्रकारे त्या घटामध्ये माती त्याचबरोबर धान्य तुम्ही जर पेरले, योग्य ती काळजी नियम पाळून तुम्ही जर घटस्थापना केली तर तुमचा घट अगदी छान डेरेदार, हिरवागार, टवटवीतच येईल. ज्यांना कोणाला घट कसा पेरायचा आहे, घट कसा स्थापन करायचा आहे याच्या पूर्ण विधिवत नियम आणि पूर्ण एक एक बारीक सारीक लहान लहान गोष्ट ज्यांना कोणाला जाणून घ्यायची आहे तर त्यांनी आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ सर्च करावा. मी तुमच्यासाठीच तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. घटस्थापना घरच्या घरी कशी करायची आहे आणि ते करण्यासाठी आपल्याला कोणते नियम, कोणती बारीक बारीक गोष्ट आहे ती आपल्याला नक्की लक्षात ठेवून तो घट आपल्याला स्थापित करायचा आहे. तर ज्यांना कोणाला तो व्हिडिओ पाहायचा असेल आपल्या चॅनलवर जा, चॅनल लिस्टमध्ये तो व्हिडिओ सर्च करा आणि तो व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुमचा घट देखील अगदी ह्या वर्षी अगदी छान हिरवागार, दाटसर आणि डेरेदार उंच गवतं त्याच्यामध्ये येतील आणि तुमच्या प्रगती, कुटुंबाची प्रगती ही अगदी उत्तरात्र ती पूर्ण होतच राहील. तर आपल्याला घटस्थापनामध्ये आणखीन एक सेवा करायची असते, भगवतीची विशेष अशी एक सेवा करायची असते, तर ती म्हणजे अखंड दिव्याची आपल्याला सेवा करायची असते. जेव्हा आपण घरामध्ये घटस्थापना करतो तेव्हा आपण घरामध्ये अखंड दिवा हा प्रज्वलित करतच असतो. परंतु ज्या घरामध्ये म्हणजे ज्या घरामध्ये जर घटस्थापना होत नाही तर त्या घरामध्ये देखील अखंड दिवा प्रज्वलित केला जातो भगवतीच्या सेवेसाठी नवरात्रीच्या 9 दिवसांच्या काळामध्ये. तर आपल्याला ह्या 9 दिवसाच्या काळामध्ये अखंड दिव्याची विशेष अशी सेवा पूजा करायची असते. विशेष अशी काळजी आपल्याला त्या अखंड दिव्याला द्यायची असते. अखंड दिव्यासाठी आपण जेव्हा आपल्या घटस्थापना होते तेव्हा त्याच्या समोरच आपल्याला त्याला स्थान द्यायचं असतं. उजव्या बाजूला आपण त्याला स्थान द्यायचे आहे. अखंड दिवा आपण लावण्यासाठी एक छोटंसं लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. एक छोटासा तुम्ही जर टेबल पाट किंवा चौरंग छोटा, आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाट चौरंग उपलब्ध आहेत, त्यातील तुम्ही आणला तरी देखील चालेल, नाही आणला तरी काही हरकत नाही. ज्या ठिकाणी ज्या पाटावर टेबलवर तुम्ही घटस्थापना केलेली आहे त्याच्याच बाजूला तुम्ही हा दिवा स्थापित करायचा आहे. दिवा स्थापन करायच्या अगोदर आपल्याला सर्वात महत्त्वाचं एक काम करायचं असतं, तर ते म्हणजे दिव्याला आपल्याला खाली म्हणजे त्याला आपल्याला बसण्यासाठी आसन द्यायचं असतं. आता हे आसन कोणतं द्यायचं, तर तांदळाचं आसन द्यायचं असतं. अक्षत आपण म्हणतो त्याला. अखंड अक्षत असलेलं आपल्याला आसन द्यायचं आहे. आणि आपल्याला आसन कशा प्रकारे द्यायचं आहे, तर आपल्याला त्यात तांदळाचं आपल्याला अष्टदळ कमळ काढायचं आहे. अष्टदळ कमळ कसे काढायचं आहे तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच ते कळून येईल. अष्टदळ कमळ तुम्हाला काढणे शक्य नाही तर काही हरकत नाही, त्या ठिकाणी तुम्ही तांदळाने स्वस्तिक देखील काढू शकता. स्वस्तिक अष्टदळ कमळ आपण काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि त्याच्यानंतर आपण तो दिवा जो आपण अखंड दिवा म्हणून वापरणार आहोत तो दिवा आपल्याला त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये आपण वाती घालत असतो, तर वाती घालण्यासाठी कोणत्या वाती वापरायच्या असतात? बाजारामध्ये भरपूर प्रकारामध्ये दिवे, रेडीमेड दिवे म्हणजे रेडी टू यूज असे वाती आपल्याला भेटतात. परंतु आपण जर घरामध्ये कापसापासूनच घरामध्ये वात तयार केली तर त्याचे समाधान काही वेगळीच असते. त्याची आपण जे ती वात आपण घरामध्ये जी अशा प्रकारे करतो तर ते अगदी आपण भावभक्तीने श्रद्धेने करत असतो, म्हणून त्याचं काही वेगळीच एक बात असते. तर तुम्ही घरात केली तरी देखील चालेल, बाजारातून आणली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. काही ठिकाणी दिव्यामध्ये वात म्हणून कलावा म्हणजे लाल रंगाचा धागा देखील वापरला जातो. आता ह्या दिव्यामध्ये वात आपल्याला किती घालायची आहे, तर आपल्या हाताच्या इथपर्यंतची म्हणजे एक एवढं इथपर्यंत येईल धागा तेवढा आपल्याला त्याच्यामध्ये तो वात घालायची आहे, जेणेकरून 9 दिवस आपल्याला तो दिवा अखंड ठेवायचा आहे, प्रज्वलित तेवत ठेवायचा आहे. तर आपल्याला अशा प्रकारे ती वात दिव्यात घालायची आहे. कापसाची वात तुम्ही जर घालणार असाल तर आपल्याला दुहेरी वात पाहिजे. 2 वाती एकत्र करायच्या आहेत, पिळा लावायची आहे आणि ती वात आपण दिव्यामध्ये घालायची आहे, टाकायची आहे. त्याच्यानंतर तेल कोणत्या प्रकारचं वापरायचं आहे, तर त्याच्यामध्ये आपण मोहरीचं तेल वापरू शकतो किंवा मग आपण त्याच्यात तिळाचं तेल वापरू शकतो. तुम्हाला शक्य असेल तर 9 दिवस पूर्ण तुपाचं तुम्ही वापर केला तरी देखील चालेल, किंवा मग तुम्हाला हे तिन्ही शक्य नाही, काही हरकत नाही आहे. भगवती फक्त आपल्या भक्तीची भुकेली आहे, त्याच्यामध्ये आपण काय विशेष वस्तू अशा टाकत आहोत त्याच्याशी तिचं काही घेणं देणं नसतं. फक्त एवढंच की तुपाचं, तिळाचं आणि मोहरीचं तेल घातलं तर आपली भगवती आपल्यावरती अतिशय प्रसन्न होते, कारण तिला ते अतिशय म्हणजे ते तिला अतिशय प्रिय असं असतं. बाकी त्याच्यामध्ये काही असं विशेष नाही. तुम्ही वेगळा कोणताही तेलाचा दिवा त्या ठिकाणी लावू शकता, कोणतंही तेल तुम्ही वापरू शकता. जे तेल तुम्ही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करण्यासाठी लावता ते तेल तुम्ही ह्या ठिकाणी वापरू शकता. त्याचबरोबर दिवा लावताना सर्वात प्रथम दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू त्याला दिव्याला लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं त्या ठिकाणी ठेवायची आहे. त्याच्यानंतर अग्निदेवाला आपल्याला आवाहन करायचं आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा असतो. दिवा प्रज्वलित करताना देखील दिव्यासाठी असं भरपूर असे मंत्र आहेत. तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवरती ते सर्च केले तरी तुम्हाला त्या ठिकाणी मंत्र इझिली अवेलेबल होईल. त्याचबरोबर आपण जर दिवा लावण्यासाठी मंत्र कोणता आहे, सॉरी, तर आपण सर्च केलं तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी जो मंत्र आहे तो आपल्याला कळून येतो आणि तो मंत्र म्हणत आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करून झाल्याच्या नंतर दिव्याला काजळी येत असते, तर ती काजळी काढण्यासाठी देखील बाजारामध्ये आता एक बारीक असा चिमटा देखील उपलब्ध आहे. तो चिमटा आणला तरी देखील तुम्ही काजळी काढत असताना दिवा क्षमण्याची म्हणजे काही म्हणजे जास्तीत चान्सेस कमी असतात. आता दिवा जेव्हा आपला विझतो, विझणे असं म्हणायचं नाही, आपला दिवा हा शांत होतो, कारण हे दिवा आपण आपल्या भगवतीसाठी लावलेला आहे, तिचे आवाहन करण्यासाठी आपण हा दिवा लावलेला आहे. दिवा म्हणजे काय, तर आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येण्याचं प्रतीक आहे. प्रकाश, आपल्या अंधारातून आपण प्रकाशाकडे वाटचाल करत आहोत, याच्यासाठी दिवा हा आपण लावतो. आणि आपल्या या भगवतीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये, नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये भगवतीसमोर आपण अखंड दिवा लावला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर घरामध्ये जर पितृदोष असेल ते देखील हळूहळू नष्ट होण्यासाठी मदत होते. आणि त्याचबरोबर आपली भगवती आपल्या घरामध्ये विराजमान आहे, अगदी सूक्ष्म रूपामध्ये ती सर्वीकडे सर्व परिसरामध्ये ती आता या 9 दिवसांच्या काळामध्ये राहते. म्हणून आपल्या घरात जर दिवा लावला आणि त्या ठिकाणी आपण प्रकाश प्रचलित केला, प्रकाश निर्माण केला, तर त्या ठिकाणी आपली भगवती, आपली कुलदेवी नक्की आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद ती देत असते आणि अखंड आपल्या घरामध्ये ती नांदत असते. आपल्या घरातील जी काही अडीअडचणी आहेत ती सर्व काही त्या दिव्याला सांगायचं आहे. तुमची जी इच्छा असेल ती त्या दिव्याला सांगा आणि तो दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करा. अशीच आपल्याला दिव्याची 9 दिवस काळजी घ्यायची आहे. आता अखंड म्हणजे दिवा लावलेला आहे तर दिव्याची वात आपल्याला ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे त्याच्या उत्तर दिशा किंवा पूर्व दिशेला तिची वात आली पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला लावायचा आहे. जर तुम्ही नंदादीप म्हणजे दिव्याला पितळी दिवा जो असतो त्या दिव्यामध्ये मधोमध वात असते, तर तो दिवा लावला तर अतिउत्तम ठरतं, कारण की नंदादीप लावल्यामुळे त्याची वात जी आहे ती वरच्या दिशेला असते आणि तो दिवा प्रज्वलित केल्यावरती ती प्रकाश वरती म्हणजे ब्रह्मांडाला थेट जाऊन भेटतो असा त्याचा अर्थ लावला जातो. म्हणून आपली इच्छा ती काही आहे ती पूर्ण प्रत्यक्षपणे भगवतीपर्यंत पोहोचते. म्हणून आपण ह्या नवरात्रीमध्ये वेगळ्या दिव्या लावण्यापेक्षा जे पितळेचा जो दिवा असतो, अखंड दिवा आता बाजारामध्ये देखील उपलब्ध आहे, तो दिवा देखील तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये ऑलरेडी असेल ज्याच्यावरती काच असते, ज्याच्यावरती ते छोटंसं झाकण असतं, असे दिवे तुम्ही घरात लावले तरी देखील चालेल. परंतु नंदादीप लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा ज्याची वात ही वरच्या दिशेला असेल, मधोमध वात असते आणि तिची वरच्या दिशेला तो दिवा तेवत राहतो, असा आपल्याला वात लावायची आहे. त्याच्याबरोबर आपण 9 दिवस भगवतीची सेवा करतोय, घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा करतोय, व्रतवैकल्य करतोय, आपण उपास तापास करत आहोत, त्याचबरोबर दिव्याची देखील सेवा करत आहोत.
प्रत्येक दिवशी दिव्यामध्ये तेल घालताना जेव्हा केव्हा दिव्यातलं तेल संपतंय त्याच्यावरती आपलं लक्ष ठेवणे अत्यंत गरजेचं असते. त्याचबरोबर दिव्यामध्ये तेल टाकताना स्वच्छतेचं नक्कीच आपल्याला कटाक्षाने पालन करायचं आहे. दिव्यामध्ये तेल टाकताना स्वच्छ हातपाय तोंड धुवूनच दिव्याला स्पर्श करायचा आहे आणि तेल टाकायचं आहे. जमेल तेवढं आपल्या घरामध्ये 9 दिवसाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये गोमूत्राचा शिंपडाव नक्की करायचा आहे, जेणेकरून आपण जर बाहेरून कुठून येत असू, आपल्या घरातील व्यक्ती बाहेरून येत असतील किंवा इतर कोणी आपल्या घरामध्ये जर येईल तर नक्कीच त्यांच्याबरोबर काही ना काहीतरी नकारात्मक वगैरे काहीतरी येतच. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा ही निर्माण व्हावी आणि सकारात्मक ऊर्जा ही त्या ठिकाणी स्थित राहावी म्हणून आपल्या घरामध्ये घरातलं पावित्र्य राखलं जावं म्हणून गोमूत्राचा वापर जास्तीत जास्त नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये करायचा आहे. अगदी दर 2-2 तासाला तुम्ही घरामध्ये गोमूत्र शिंपडलं तर तुम्हाला ह्याचे अनौकिक अलौकिक चमत्कारिक फायदे तुम्हाला नक्कीच ह्या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जेव्हा ही नवरात्रीच्या सेवेमध्ये अखंड दिव्याची सेवा करत आहोत त्याच्यामध्ये तेल टाकताना स्वच्छतेचं पालन करायचं आहे, मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा दिव्याला तेल टाकतो तेव्हा दिवा क्षमण्याची म्हणजे तो शांत होण्याची देखील चान्सेस तेवढीच जास्तता असते, त्याच्यावरती ती काजळी येते, म्हणून त्याच्यासाठी देखील आपल्याला काळजी नीट घेऊन दिव्यामध्ये तेल टाकायचं असतं. आता जर ह्या परिस्थितीमध्ये दिवा आपला जर शांत झाला तर काहीही घाबरण्याची गरज नाही आहे, कारण हवेमुळे वगैरे असे घडते. मग त्याच्यामध्ये आपण मनामध्ये काहीही वेगळं निगेटिव्ह वगैरे काहीही थॉट्स आणायची गरज नाही, कारण की एखाद्या पंख्याची हवा तीव्र वगैरे झाली असेल तरी देखील दिवा शांत होऊ शकतो किंवा आपण दिव्यामध्ये तेल टाकत असताना दिवा देखील शांत होऊ शकतो. तर त्यावेळेस आपण 108 वेळा आपल्या कुळदेवीचा मंत्र म्हणायचा आहे, तिला क्षमा मागायची आहे आणि आपण नंतर परत नव्याने एका भावभक्तीने परत दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यावेळी आपल्या मनामध्ये कोणतीही शंका वगैरे काहीही आणायचं नाही, कारण फक्त भगवती माता कुळदेवी आपली जी देवी आहे आपली, ती फक्त आपल्या भक्तीची भुकेलेली आहे. बस आपली भक्ती केवढी प्रमाणामध्ये सात्विक आहे, केवढ्या एकनिष्ठेने आपण तिची भक्ती करतोय, श्रद्धेने किती करतोय, ती ते पाहत असते. म्हणून ह्या ठिकाणी फक्त भक्तिभाव ग्राह्य धरला जातो, बाकी काहीही ग्राह्य धरलं जात नाही. म्हणून जर आपला दिवा शांत झाला तरी देखील घाबरायचे कारण नाही. त्या ठिकाणी 108 वेळा भगवतीचा मंत्र म्हणा आणि तिची क्षमा मागा किंवा मग विष्णू सहस्त्रनाम म्हणून ते आपण आपल्या देवीच्या चरणी अर्पण करा आणि नंतर नव्याने दिवा प्रज्वलित करा, काही हरकत होणार नाही. आपल्याला अशा प्रकारे दिव्याची काळजी घ्यायची आहे. दिव्याला कमळ, अष्टदल कमळाचं आसन हे नक्की ठेवायचं आहे. फक्त असाच दिवा ठेवू नये, त्याच्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला दिवा हा अखंड दिवा प्रज्वलित करता येतो. त्याचबरोबर नवरात्रीच्या 9 दिवसाच्या काळामध्ये आपल्याला आपला दिवा अखंड प्रज्वलित करण्यासाठी 2 वस्तू त्याच्यामध्ये घालायच्या आहेत. सर्वात प्रथम वस्तू तर ती म्हणजे कापूर. आणि कापूर आपण जेव्हा त्याच्यामध्ये घालतो तेव्हा त्या तेलामध्ये आपण जे तूप किंवा तेल आपण जे दिव्यामध्ये घातलेलं आहे त्याच्यामध्ये त्या दिव्याला अगदी मुबलक प्रमाणामध्ये ऑक्सिजन मिळत असतं आणि त्याच्यामुळे आपला दिवा अगदी शांतपणे तो तेवत राहतो, प्रज्वलित राहतो. त्याचबरोबर आपल्या दिव्यामध्ये आपल्याला लवंग, अखंड लवंगा टाकायच्या आहेत. अगदी 2 लवंगा टाकल्या तरी देखील चालणार आहे. मग आपल्याला दररोज ह्या लवंगा चेंज करायच्या आहेत, बदली करायच्या आहेत तर नाही. प्रथम दिवशी आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की काजळी भरपूर आलेली आहे आणि त्याच्यावेळी काजळी काढताना दिवा क्षमा झाला किंवा शांत झाला तर त्यावेळेस आपण ते दिव्यामध्ये लवंग घातलेले आहेत ते लवंग काढू शकतो आणि दुसरे लवंग टाकू शकतो. कापूर आहे तो कापूर कालांतराने विरघळतो, त्याचा काही दुसरं काही आपल्याला हे नाही. फक्त कापूर आपण दररोज घालायचा आहे. कापूर दिव्यामध्ये आपल्याला दररोज घालायचं असतं, जेणेकरून मुबलक असा ऑक्सिजन त्या दिव्याला मिळतं आणि दिवा शांतपणे आपला चालत राहतो, त्याची प्रज्वलित राहत राहते. म्हणून आपल्याला त्या कापूर आणि लवंग ठेवायची आहे. लवंग ठेवल्यामुळे आपली भगवती आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं आर्थिक अडीअडचण काही असेल तर ते आपल्या घरामधलं पूर्णपणे नष्ट होऊन जातं. पैसाला पैसे टिकतं, महालक्ष्मी प्रसन्न होते, महाकाली प्रसन्न होते. महाकालीचं विशेष खाद्य म्हणजे लवंगा आहेत. महालक्ष्मीला देखील लवंगा अतिशय प्रिय आहे, म्हणून लवंगा नक्कीच दिव्यामध्ये ठेवा, कापूर नक्की दिव्यामध्ये घाला. अशा प्रकारे 9 दिवस अखंड दिव्याची आपल्याला सेवा करायची आहे नवरात्रीच्या या काळामध्ये. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या घरामध्ये घटस्थापना होते त्या घरामध्ये अखंड दिवा कशा प्रकारे ते करत आहेत, असे नियम ते फॉलो करत आहेत का ते देखील त्यांना कळेल. ज्यांच्या घरात घटस्थापना नाही होत आहे त्यांनी देखील अगदी आवर्जून आपल्या भगवतीसाठी, आपल्या कुळदेवीसाठी नक्कीच अखंड दिवा लावायचा आहे. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीपूर्ण आणि योग्य अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.